जसं की आर्टिकल्स इथे पाहू शकतात मित्रांनो, पूर्ण साटिन फॅब्रिक मध्ये आर्टिकल भेटून जाणार आहे. नेक वरती अशा प्रकारची तुम्हाला नेटची डिझाईन पाहायला भेटते आणि अशा प्रकारचे ऍसेसरीज सुद्धाही दिले जातात. याची जी डिझाईन आहे ना पाहू शकतात, फ्लॉवर प्रिंट मध्ये भेटून जाणार आहे. इथे तुम्हाला झिप पण दिली जाणार आहे, जेणेकरून तुम्ही आरामात वेअर करू शकतात. म्हणजे की फिडिंग वाली जी Nighty असते ना त्याचाच एक लुक आहे. आपल्याकडे पंधराशे पेक्षाही सॅम्पल तुम्हाला बघायला भेटतील. जसं की एक अजून शानदारसा आर्टिकल पाहू शकतात. हेवी रेंज मध्ये, मीडियम रेंज मध्ये, लो रेंज मध्ये सुद्धाही तुम्हाला आर्टिकल्स भेटून जातील. त्यासोबतच आपल्याकडे नाईट सूट सुद्धाही अवेलेबल आहे. नमस्कार मंडळी, मी तुमचं पुन्हा स्वागत करते अजित झोनच्या मराठी युट्यूब चॅनलवरती. तर आज तुम्हाला अंदाजा आलाच असेल की मॅडम आज कोणत्या ठिकाणी आहात. तर हे बघू शकता तुम्ही की आपण आज आलेलो आहोत नाईट वेअरच्या काउंटरमध्ये आणि आपल्याकडे नाईटीज मध्ये आपल्याकडे काय काय डिझाईन्स अवेलेबल आहे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओला एंड पर्यंत बघायला विसरू नका. जसं की तुम्हाला माहितीच आहे की आपल्याकडे सिक्स्टी फाय रुपीज पासून स्टार्टिंग प्राइस मध्ये कलेक्शन अवेलेबल होऊन जातात. बट कलेक्शन सोबतच तुम्हाला डिझाईन पण तुम्हाला मी दाखवणार आहे. जसं की आर्टिकल्स इथे पाहू शकतात मित्रांनो, पूर्ण साटिन फॅब्रिक मध्ये आर्टिकल भेटून जाणार आहे. नेक वरती अशा प्रकारची तुम्हाला नेटची डिझाईन पाहायला भेटते आणि अशा प्रकारचे ऍसेसरीज सुद्धाही दिले जातात. एका सेटमध्ये तुम्हाला पूर्ण सहा ते सात पीसेस येतात, ज्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वेगवेगळे पाहायला भेटतात. नेक्स्ट वाला जो आर्टिकल आहे पूर्ण इम्पॉर्टंट लायक्रा मटेरियल वरती असणार आहे आणि याची जी डिझाईन आहे ना पाहू शकतात, फ्लॉवर प्रिंट मध्ये भेटून जाणार आहे. इथे तुम्हाला झिप पण दिली जाणार आहे, जेणेकरून तुम्ही आरामात वेअर करू शकतात. म्हणजे की फिडिंग वाली जी Nighty असते ना त्याचाच एक लुक आहे की समोरच्या साईडने झिप असते. अशा प्रकारचे आर्टिकल आपल्याकडे खूप जास्त अवेलेबल आहेत. त्यासोबतच Nighty मध्ये आपल्याकडे पंधराशे पेक्षाही सॅम्पल तुम्हाला बघायला भेटतील. जसं की एक अजून शानदारसा आर्टिकल पाहू शकतात, सेम लायक्रा मटेरियल वरतीच असणार आहे, व्ही शेप मध्ये असणार आहे. पाहू शकतात पूर्ण पायपिंगचं काम केलेलं आहे, यामध्ये व्ही शेप मध्ये असणार आहे. अशाच प्रकारचे आर्टिकल जसं की एकदा इथे पाहू शकतात की हेवी रेंज मध्ये, मीडियम रेंज मध्ये, लो रेंज मध्ये सुद्धाही तुम्हाला आर्टिकल्स भेटून जातील. त्यासोबतच आपल्याकडे नाईट सूट सुद्धाही अवेलेबल आहे. जसं की टू ट्वेंटी रुपीज पासून आपल्याकडे अवेलेबल होऊन जातात Nightwear सुद्धा. आणि तसंच एक कॉटन फॅब्रिक मध्ये सुद्धा हे आर्टिकल पाहू शकतात, पूर्ण पायपिंग वरती असणार आहे मित्रांनो. इथे तुम्हाला बटन सुद्धा दिलेले आहेत आणि एका सेटमध्ये टोटली म्हणजे की एका सेटमध्ये तुम्हाला दहा ते बारा पीसेसचा सेट येतो, ज्यात तुम्हाला कलर डिझाईन मिक्स मध्ये दिले जातात. म्हणजे अंदाजा करू शकतात की एका डिझाईन मध्ये जसं तुम्ही तीन चार बंच सुद्धाही घेतले आणि एका डिझाईन मध्ये तुम्हाला एका पॅटर्न मध्ये दहा डिझाईन भेटतायत, तर विचार करू शकतात अशा प्रकारचे चार सेट जरी तुम्ही घेतले ना तर तुमच्याकडे चाळीस डिझाईन झाले. आणि प्रत्येक कस्टमरला तुम्ही वेगवेगळे जर डिझाईन देतायत ना तर खरं सांगते की यांना म्हणजे क्वालिटी आणि व्हरायटी सुद्धा ही तुमच्याकडे जास्त बनते, त्याच्यानुसार तुम्ही प्रत्येक डिझाईन मध्ये वेगवेगळ्या रेंज सुद्धाही ठेवू शकतात. हा मेन पॉइंट असतो की जशी ही डिझाईन झाली, ही डिझाईन झाली, याचा रेट जर तुम्ही ठेवला दोनशे रुपये, याचा ठेवला की दोनशे तीस रुपये, म्हणजे की आरामात सेल होऊन जाईल. क्वालिटी सुद्धा ही तशाच प्रकारची तुम्हाला भेटून जाणार आहे अजित झोन मध्ये. या गोष्टींचे ना खूप जास्त लक्ष ठेवत जा. आणि महिला मंडळासाठी एक गोष्ट सांगून देऊ की तो जर तुम्ही पण तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा विचार करताय, घरी बसले बसून थकला ते आणि विचार करताय की भाई माझ्याकडे अमाऊंट तर आहे पण मी बिझनेस काय स्टार्ट करू, तर स्पेशली सांगू ना महिला मंडळासाठी अंडर गार्मेंट्स आणि नाईटीचा बिझनेस तुम्ही स्टार्ट करू शकता. मिनिमम ऑर्डर जर विचार करता भाई आम्हाला पन्नास हजार रुपयाची गरज असेल तेव्हा बिझनेस स्टार्ट करू, बिलकुल पण नाही. मिनिमम तुम्ही पंधरा ते वीस हजार रुपयाचा अमाऊंट, आता साधारणतः पन्नास दहा ते पंधरा हजार रुपये किंवा पंधरा ते वीस हजार रुपये प्रत्येकाच्या घरात असतातच, तर आरामात तुम्ही पंधरा ते वीस हजार रुपयाचा अमाऊंट लावून सुद्धा असं स्वतः स्वतः म्हणजे की एक छोटासा सेट जरी मागवला ना, छोटंसं पार्सल जरी मागवलं ना, तरी पण तुम्ही तुमचा बिझनेस चांगल्या प्रकारे स्टार्ट करू शकता. कारण की जेव्हा ते पूर्ण प्रोडक्ट सेल होऊन जातील त्याच्यातून जो मुनाफा येईल त्याच्यातून तुम्ही अजून इन्क्लूड पैसे इन्क्लूड करून अजून दुसरी काही व्हरायटीज तुम्ही ठेवू शकतात आणि यामध्ये व्हरायटीज अजून जास्त तुम्ही मागवू शकतात. म्हणजे की तुमच्या बिझनेसला तुम्ही आरामात ग्रो करू शकता. याची जी सीडी असते ना तुम्हाला बाय एक एक करून तुम्हाला चढावी लागणार आहे. डायरेक्ट असं नाही की बाई आपल्याला डायरेक्ट पन्नास हजाराचा माल घ्यायचा, एकच लाखाचा माल घ्यायचा तेव्हा आपला बिझनेस, बिलकुल पण नाही. छोट्याशा गोष्टीपासून तुम्ही स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता. आपण होतो व्हरायटीवरती, जसं की सिक्स्टी फाय रुपीज पासून स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला कलेक्शन इथे पाहायला भेटून जातात. जसं सिक्स्टी फाय वाला जो आर्टिकल आहे, सगळेजण स्वतःच्या व्हिडिओमध्ये सांगत असतात की आपल्याकडे ही स्टार्टिंग आहे, ही स्टार्टिंग आहे, पण आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते की आपल्याकडे सिक्स्टी फाय रुपीज पासून अशा प्रकारचे आर्टिकल स्टार्ट होऊन जातात, लायक्रा मटेरियल वरती असणार आहे. आणि असं पण नाहीये की बाई सिक्स्टी फाय रुपीजचं मटेरियल आहे तर तुम्हाला काही पण भेटणार आहे, बिलकुल पण नाही. पाहू शकता तुम्ही मटेरियल पण एकदम चांगल्या क्वालिटीचं तुम्हाला भेटून जाणार आहे आणि आर्टिकल्स खूप जास्त आहेत मित्रांनो. थ्री फोर स्लीव्ह मध्ये सुद्धा ही आर्टिकल तुम्हाला भेटून जाणार आहे. प्रिंटेड मध्ये लायक्रा मध्ये पाहू शकता तुम्ही थ्री फोर स्लीव्ह मध्ये सुद्धा ही आर्टिकल इथे भेटून जातील. अशा प्रकारचे जे आर्टिकल आहे ना, जसं रेग्युलर यूज साठी नाईटीजची खूप जास्त डिमांड असते म्हणजे, आणि नाईटीज मध्ये आता तर अशा प्रकारचे डिझाईन्स आलेले, अशा असे पॅटर्न्स आलेले आहेत ना की कोणी वेअर करून सुद्धाही फिरलं ना तरी पण कोणाला अंदाजा पण नाही येणार की ही नाईटीच आहे. जसं की अजून एक हा महिला मंडळासाठी स्पेशली कलेक्शन आहे, बघू शकता तुम्ही की फिडिंगची Nighty आहे मित्रांनो. व्ही शेप मध्ये तुम्हाला इथे डिझाईन पाहायला भेटते, जीपीएलएस आम्ही यावरती काम केलेलं आहे. विथ इथे तुम्हाला बटन्स भेटणार आहे आणि इकडच्या साईडने पाहू शकता तुम्ही पूर्ण तुम्हाला इथे जीप सुद्धा ही भेटून जाणार आहे आणि जीप पण चांगल्या क्वालिटीची भेटणार आहे मित्रांनो. पाहू शकतात असे प्रिंट्स मध्ये कलेक्शन हवे असेल किंवा डिजिटल प्रिंट हवे असेल, कॉटन पाहिजे असेल, प्रत्येक फॅब्रिक, प्रत्येक डिझाईन तुम्हाला भेटून जाणार आहे. आर्टिकल्स जर आवडले असतील ना, स्क्रीनशॉट घ्या, आमच्या दिलेल्या नंबरवरती शेअर करू शकतात आणि हे आर्टिकल तुम्ही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करायला विसरू नका की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि स्पेशली कोणत्या ठिकाणाहून तुम्ही व्हिडिओ बघताय. आणि एक गोष्ट की जायच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मी तुमच्यासाठी अशा प्रकारचे टिप्स आणि अशा प्रकारचं नवीन कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन येईल. तर मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.